लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 31 जुलैच्या भागामध्ये अखेर सगळ्या चांदेकरांच्या समोर खूप मोठं सत्य येणार आहे कला आणि सरोज या दोघींच्यामुळे. इकडे 31 जुलैच्या भागामध्ये पूजाचा फोन लागत नसल्यामुळे आता कला खूपच अस्वस्थ असते आणि अद्वैत म्हणतो, काम कुणाचं होतं? पूजाचं ना, पूजाने कॉल केलेला ना, मग तू का इतकी अस्वस्थ होते? तिला ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला ती कॉल करेल, तू झोप बरं, असं म्हणत तो आता कलाला समजवत असतो. कला म्हणते, अरे पण ती अचानकपणे बोलता बोलता कॉल का कट झाला? अद्वैत म्हणतो, तुला सांगितलं ना जास्त डोक्यात विचार करू नको, झोप, असं म्हणत आता इकडे कलाला तो झोपायला सांगतो, पण कला खूप अस्वस्थ असते. इकडे तोपर्यंत राहुल आता इकडे येतो आणि राहुल आता पूजाला सांगायला लागतो, पूजा तुला काय वाटलं की तू माझ्या विरोधात काहीही करशील आणि मी गप्प बसेन का? आता सगळं विसरायचं, चांदेकरांची मोठी लठ्ठ सॅलरी विसरायची, तुझ्या आईला विसरायचं, नाही नाही तुझी आई आजारी आहे नाही का, तिच्यावरती उपचार व्हायला पाहिजेत नाही का, पण आता तर काहीच उपयोग नाहीये, कारण काहीही झालं तरी सुद्धा तुझ्या आईची आणि तुझी भेट होईल असं मला वाटत नाहीये. राहुलच्या विरोधात गेल्यावरती काय होतं हे तुला आज कळणार आहे, असं म्हणत तो आता तिकडे असलेल्या माणसाला सांगतो, तुम्ही इथे काय करताय, चला आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, असं म्हणत तो त्या माणसांना तिकडून जायला सांगतो आणि त्यानंतर तो पूजावरती जोर जबरदस्ती करायला लागतो, तिला धमक्या द्यायला लागतो आणि तिला आरडाओरडा करून तिकडेच थांबवतो आणि त्यानंतर तो ठरवतो आता जे काही करायचं आहे ना ते सगळं विचारपूर्वक मी करणार. आणि त्यानंतर तो घरी येतो. घरी आल्यावरती इकडे आता रोहिणीला चिंता वाटते की नक्की काय झालंय, हा राहुलच्या डोक्यात काय चालू आहे. मग ती म्हणते, काय रे राहुल, म्हणजे तुझं चाललंय तरी काय, तू उशिरा येतोस, लवकर घरातनं बाहेर पडतोस, तुझं नक्की काय धंदे चाललेत आणि याच्यामध्ये तू अडकणार तर नाहीयेस ना? राहुल म्हणतो, चिंता करू नकोस, मी या सगळ्यामध्ये अडकणार नाहीये, तुला माहित नाहीये मी किती मोठा डाव खेळलोय ते, या कलाला या सगळ्यामध्ये अडकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये आणि तू काही काळजी करू नकोस, ती कला हातपाय बरे सापडते आहे पुरावे शोधण्यासाठी, पण तिला माझ्या विरुद्ध कोणताही पुरावा भेटणार नाही. आणि राहुल पूजाबद्दल सोयीस्कर सांगण्याचं टाळतो, जेणेकरून या सगळ्यामध्ये तो सोयीस्करपणे हे सांगण्याचं टाळतो. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी कला आणि अद्वैत हे तयार होत असतात आणि त्याच वेळेला त्यांना आता त्यांच्या समुपदेशकाचा कॉल येतो. समुपदेशकाचा कॉल आल्यावरती मग आता इकडे ते विचार सांगायला लागतात की वडकम वडकम. यावरती आता इकडे अद्वैत म्हणाला, तो आज काय सूर्य दक्षिणेला उगवलाय की काय, असं म्हटल्यावरती ते म्हणतात, नाही हो, इडली सांबार वगैरे हे सगळं खातोय ना, त्यामुळे आज दाक्षिणात्य माझ्या बोलण्यामध्ये आलेलं आहे. बरं ते जाऊ दे, आजचा तुमचा टास्क आता वेगळा असणार आहे, असं म्हटल्यावर ते मग मात्र लगेचच आता इकडे अद्वैत म्हणाला, तो आजचा टास्क काय आहे आजचा टास्क, असं म्हटल्यावरती आता इकडे ते सांगायला लागतात, की आजचा टास्क तुमचा हा आहे की तुम्ही एकमेकांसाठी एकदम भारी गिफ्ट द्यायचं आहे, एकमेकांना खूप भारी गिफ्ट द्यायचं असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो म्हणजे? यावरती आता ते सांगायला लागतात सरप्राईज पण असं कोणी कुणाला विचारून तुला काय पाहिजे असं काही नाहीये, तुम्ही दोघांनी एकमेकांना गिफ्ट घ्यायचं आहे आणि ते सुद्धा एकमेकांच्या आवडीचं पण एकमेकांना न दाखवता सरप्राईज टाईपचं, कळलं का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणतो ठीक आहे. हे सगळं रोहिणी ऐकते आणि अच्छा हा समुपदेशक तर आता ह्यांना जरा जास्त जवळ आणण्याचा प्रयत्न करतोय, यांना तर आता या सगळ्यामध्ये मी कलाला तर हिचा जो आनंद मिळूच देणार नाहीये, हिला या गिफ्ट देण्यामुळे जर का आनंद मिळत असेल तर बघ कला तुझी कशी मी वाट लावते ते, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता रोहिणीच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात. त्यानंतर अद्वैत म्हणतो हे बघ माझं गिफ्ट वेगळं असणार आहे, तुझं तुझं गिफ्ट वेगळं असणार आहे, तू माझ्यामध्ये इंटरफेअर करू नकोस, मी तुझ्यामध्ये इंटरफेअर काही करणार नाहीये, तुझं गिफ्ट तू आण माझं गिफ्ट मी आणेन असं तो आता म्हणायला लागतो. त्यावरती कला म्हणते हो मला सुद्धा तुझ्यामध्ये तुझ्या गिफ्ट बघण्यामध्ये आणि काही इंटरेस्ट नाहीये, मी माझं माझं सेपरेटच गिफ्ट आणणार आहे. रोहिणी या दोघांवरती नजर ठेवून असते आणि या कलाला मी कोणताही आनंद मिळवू देणार नाहीये, माझ्या राहुलला या सगळ्यामध्ये हिने त्रास दिलाय, त्याच्या मागावरती लागले काय, मी कसं हिला सुख मिळवून देत असं ती म्हणायला लागते. बरं तोपर्यंत डायनिंग टेबलवरती अद्वैत पटापटा पटापटा आता इकडे शिरा खात असतो. त्यावरती आबा त्याच्याकडे पाहतात तर आता अद्वैत म्हणायला लागतो काय झालं आबा? यावरती आबा म्हणतात अरे अद्वैता तुझ्या मागे अगदी काहीतरी लागल्यासारखा कसाला खातोय, सावकाश खा. यावरती अद्वैत म्हणतो नाही आबा, अहो ना आम्हाला आमच्या समुपदेशकांनी एक वेगळंच आता इकडे टास्क दिलेला आहे. आबा म्हणतात कसला वेगळा? त्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो अहो आबा आम्हाला त्यांनी ना म्हणजे एकमेकांना गिफ्ट द्यायला सांगितलंय. यावरती आबा म्हणतात मग हे तर एकदम भारी आहे, त्यासाठी इतकी घाई का करतोयस? यावरती अद्वैत म्हणतो नाही नाही मी एकदम स्पेशल गिफ्ट आणणार आहे आणि मीच जाऊन ते स्वतः गिफ्ट आणणार आहे असं तो म्हणायला लागतो. काही त्यावरती आता इकडे आबा म्हणतात हो ठीक आहे तू आण ते गिफ्ट असं म्हणत तो ते आता अद्वैतला बोलत असतात. पण त्याच वेळेला आता इकडे आबा कलाला म्हणतात काय ग कला तुझं काय? यावरती कला म्हणते आबा मी काही ठरवलं नाही पण मी जाणार आहे गिफ्ट घ्यायला. त्यावरती अद्वैत घाईघाईत खातो आणि त्यानंतर तो म्हणतो मला थोडी घाई आहे, मला आता निघायला पाहिजे असं आता तो म्हणायला लागतो. पण त्याच वेळेला इकडे आता हे सगळं बोलत असताना आबा म्हणतात कला अगं तुला माहिती आहे का तो माझा मित्र त्याच्यानं नातवाने एक नवीन दुकान टाकलेलं आहे, त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का तू त्याच्या दुकानामध्ये जा, लक्ष्मी रोडला ते दुकान आहे, मी तुला त्या दुकानाचा पत्ता देतो, त्या दुकानात जा आणि त्या दुकानातूनच तू आता सामान खरेदी कर, तिकडे छान मिळेल असं म्हटल्यावर ती कला सांगायला लागते हो आबा तुम्ही जसं म्हणाल तसं. असं म्हणत आबा त्या कलांचे आबा कलाला हा ॲड्रेस देतात त्यावेळेला हे सगळं रोहिणी ऐकत असते आणि रोहिणी ऐकते आणि रोहिणीने हे सगळं ऐकल्यावरती रोहिणी या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच खूप अस्वस्थ होते आणि ती विचार करते, बरं झालं बरं झालं, पण मला खरं तर आबांनी या सगळ्यामध्ये आता मदतच केलेली आहे. आबांनी जो काही तिला ॲड्रेस सांगितलाय ते माझ्या पत्त्यावरतीच पडलेलं आहे, माझ्या पत्त्यावरती हे सगळं पडलंय आणि त्यामुळे आता या सगळ्याचा असा मी फायदा करून घेते ना की मी तिकडे आधीच पोचते आणि तिकडे आधीच पोचून मी आता या सगळ्यामध्ये याचं काम तमाम करते, असं आता ती म्हणायला लागते. त्यानंतर मग लगेचच या सगळ्यामध्ये इकडे कला नाश्ता करायला बसते आणि त्यानंतर आबा तिला बोलत असतात की राहुलने नाश्ता केला नाही ना, कुठे आहे असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, नाही राहुलने नाश्ता नाही केलाय. तर आबा सांगतात तू एक काम कर, राहुलसाठी नाश्ता त्याच्या रूममध्ये घेऊन जा. असं म्हटल्यावर ती कला आता राहुलसाठी नाश्ता आता रूममध्ये नेण्यासाठी जाते. ज्या वेळेला ती आता राहुलसाठी नाश्ता नेत असते त्याच वेळेला इकडे राहुल फोनवर बोलत आणि त्यावेळेला तो सांगत असतो इकडे आता गौरवला की मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे बाणेकरांनी ह्या सगळ्यामध्ये आपल्यासाठी जर का आता इतकं मोठं हे केलेलं आहे तर त्यांना आता जेलमध्ये गेल्यामुळे कॉन्ट्रॅक्ट मिळत नाहीयेत, तर मला असं वाटतंय ती जबाबदारी आपली असणार आहे की त्यांना आता कॉन्ट्रॅक्ट मिळवून देणं. काय वाटतं? यावरती गौरव म्हणतो हो मला तुझं म्हणणं पटतंय, आपण बाणेकरांना वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट नक्कीच देऊया. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो हे तेच आपल्या ओळखीमधले जे काही असतील ना कॉन्ट्रॅक्ट ते बाणेकरांना देण्याचा आपण प्रयत्न करूया. असं म्हणत असताना कला मागे येऊन उभी राहते. हे आता राहुलला माहितीच नसतं, राहुलला माहित नसतं की ही आपलं बोलणं ऐकत आहे. आणि त्याच वेळेला कला म्हणते कोणाशी फोनवरती बोलत होतास? यावरती राहुल म्हणतो तुझ्याशी काय देणं घेणं आहे, तुला काय या सगळ्यामध्ये देणं घेणं आहे, तू नको माझ्या ह्याच्यामध्ये पडूस, तू माझं बोलणं काही चोरून ऐकत होतीस का यावरती, आणि तू ह्या खोलीमध्ये आलेस तरी का, हे काय आणलेस सगळं, चल इथून निघून जा. यावरती कला म्हणते गरम गरम उपीट आणले वाफाळलेलं, मला आबांनी सांगितलं की तू खाली खाण्यासाठी आला नाहीस ना, म्हणूनच मी या सगळ्यामध्ये इकडे आता उपीट आणायला आले, तुला घेऊन आले होते, कळतंय का तुला, माझ्याशी नको वाद घालत बसू. असं म्हणत कला त्याच्यावरती चांगलीच चिडते आणि त्यानंतर ते उपीट तिकडे ठेवते. त्यावरती मग आता राहुल विचार करत असतो हिचं काय चाललंय, आणि राहुल तडक तिकडून बाहेर जातो. ज्या वेळेला राहुल तिकडून बाहेर निघून जातो त्यावेळेला कला विचार करते मला कदाचित या सगळ्यामध्ये आता इकडे काहीतरी नक्कीच सापडेल असं म्हणून ती आता राहुलचं चेकबुक वगैरे सगळं सगळं बघण्यासाठी तिकडे येते. ज्या वेळेला ती राहुलचं चेकबुक बघत असते तितक्यात तिथे राहुल येतो. राहुल आल्यावरती तो म्हणतो तू जी गोष्ट शोधत आहेस ती गोष्ट तुला इथे कधीच भेटणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या गोष्टी तुला भेटणारच नाहीत. असं म्हटल्यावरती ते जुनं पासबुक आहे, नवीन पासबुक इकडे ठेवायला मला काही वेड लागलाय का, असं तो कलाला निष्ठून सांगतो. त्यावरती कला आता या सगळ्यामध्ये विचार करते की हा खूप पोहोचलेला आहे आणि राहुल विचार करतो ही कला माझा पिछा सोडायला तयार नाहीये. तर इकडे अद्वैतचा प्रॉब्लेम काहीतरी वेगळाच असतो. अद्वैतला गिफ्ट कसं द्यावं, कुठलं द्यावं, कुठून घ्यावं काहीच कळत नसतं आणि तो विचार करत असतो काय करू, या खरेला मी गिफ्ट तरी कुठून देऊ, मला खरंच कळत नाहीये की मी एक काम करतो, मी आता एक हे करतो की मी लवकरात लवकर मॉलमध्ये जाऊ का की चांगल्या शॉपमध्ये जाऊ, नाही नाही पण मॉलमधून किंवा शॉपमधून आणलं तर खरे म्हणेल अय्या किती महाग आहे आणि मग काय करू मी, नाही नाही मला असं वाटतंय की मी फेरीवाल्याकडून घेऊ का, नाही नाही पण मी आत्तापर्यंत फेरीवाल्याकडून कधीच काही गिफ्ट पण घेतलेलं नाहीये, आत्ता कुठे त्या फेरीवाल्याकडे जाऊन मी गिफ्ट घ्यायचं आहे, नाही नाही मी फेरीवाल्याकडे जाऊन सुद्धा गिफ्ट घेणार नाहीये. असं म्हणत तो एकदम कन्फ्यूज असतो की गिफ्ट घ्यायचं तरी कुठून, गिफ्ट घ्यायचं तरी कुठून. आणि त्याच वेळेला त्याला आता युक्ती सुचते की आपण आता एखाद्या फुलवाल्याकडून गिफ्ट घेऊया असं म्हणत तो खूपच खुश होतो, स्वतःवरतीच खुश होतो आणि तो फुलवाल्याकडे येतो. इकडे आता रोहिणी विचार करत असते ही कला अजून का नाही निघालेली आहे, आबांनी तर हिला ॲड्रेस दिला होता ना, आबांनी ॲड्रेस दिला होता तरी सुद्धा ही कला अजूनही का निघालेली नाहीये, मला तर खरंच कळत नाहीये की नक्की आता हिचं चाललंय तरी काय, अजूनपर्यंत ही का नाही निघाली असं म्हटल्यावरती मग मात्र ती आता खूपच अस्वस्थ असते. आणि त्याच वेळेला आबा म्हणतात काय ग रोहिणी, तुला काय पाहिजे का, यावरती रोहिणी सांगते नाही आबा, मी किचनमध्ये जाते. सरोजचं लक्ष रोहिणीकडे असतं, रोहिणीची काहीतरी गडबड चालू आहे हे सरोजला कळत असतं आणि हल्ली सरोज रोहिणीच्या कामामध्ये तिला साथ देत नसते. तोपर्यंत आता इकडे ती म्हणते मला खरं तर कॉफी हवी होती पण कला तू बाहेर चाललेली आहेस ना, तर मला रजनी वहिनी कॉफी आणून देईल, तू निघ बाहेर. यावरती रजनी म्हणते हो मी देते कॉफी, पण तरी सुद्धा कला काही बाहेर पडायचं नाव घेत नसते. कला आता तिकडेच किचनमध्ये घुटमळत असते आणि किचनमध्ये घुटमळत ती आता या सगळ्यामध्ये विचार करत असते की ह्या धान्यामध्ये पोरकिडे कसे पडले. तर रोहिणी विचार करत असते हे काय चाललंय, म्हणजे काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये धान्यामध्ये पोरकिडे लागले तरी कसे असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे ती सांगायला लागते अगं पावसाळा आहे ना, त्यामुळे पावसाळ्यामध्ये हे असं होतं असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे रजनी सांगायला लागते काळजी करू नकोस, आपण एक काम करूया, आपण लवकरात लवकर ते आता धान्य वाळत टाकूया. इकडे तोपर्यंत अनामिका आपल्या इकडे रूममध्ये आलेली असते आणि रूममध्ये तिला नेमकं जुनं पेंटिंग काढलेलं असतं काजूचं, ते भेटतं. आणि अरे वा, या पेंटिंगचा तर आता मी असा काही उपयोग करेन ना की काहीही झालं तरी सुद्धा आता सोहमला या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे बदनाम करून टाकेन. तितक्यात सोहम येतो, ते पेंटिंग पाहतो, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद एकदम उफाळून येतो. त्याला काजल सोबतचे छानपैकी क्षण आठवतात आणि त्याच वेळेला अनामिका तिकडे येते. छान आहे ना पेंटिंग सोहम? सोहम पेंटिंग खूपच छान आहे असं म्हणायला लागते. त्यावरती सोहम म्हणतो, हो पेंटिंग छान आहे. अगं हे पेंटिंग मी असं म्हणतो ते आधी काढलं किंवा आधी हे सगळं केलं हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला अनामिका सांगायला लागते, सोहम अरे ती काजल नाहीये, ते पेंटिंग आहे, पण तिच्याकडे तू असा पाहतोय जसं की ती काजलच आहे. इतकं तिच्यावरती तू आता प्रेम करत होतास आहेस, मला खरंच कळत नाहीये की तुझं आता काय चाललेलं आहे ते. तू या सगळ्यामध्ये आता माझ्याकडे कधीतरी इतक्या प्रेमाने पाहिलंस का? माझ्याकडे इतक्या ह्याच्याने बघितलंस का जितक्या त्या फोटोकडे बघतोयस? नाही, आता मला सहन होत नाहीये असं म्हणत ती तमाशा करण्यासाठी काजलचा फोटो घेते आणि काजलचा फोटो घेऊन ती अंगणाच्या दिशेने यायला निघते. ज्या वेळेला काजलचा फोटो घेऊन ती अंगणाच्या दिशेने येत असते तिला आता सोहम थांबवण्याचा प्रयत्न करतो. थांब अगं थांब, तू काय करतेस? अनामिका थांब. अनामिका म्हणते, बास झालं, आतापर्यंत मी खूप सहन केलं, ही काजल माझं आयुष्य बर्बाद करती आहे आणि मी गप्प बसू का हातावरती हात देऊन? ते माझ्याच्याने शक्य नाहीये, मी आता गप्प बसणार नाहीये. सोहम माझं आयुष्य बर्बाद झालंय आणि मी गप्प बसू असं तुला वाटतंय का? असं म्हणत ती आता खूपच चिडलेली असते आणि ते पेंटिंग घेऊन बाहेर गार्डनमध्ये येते. सोहम तिच्या मागे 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 येत असतो. तोपर्यंत इकडे आता अद्वैत फुलं घेण्यासाठी पोहोचतो आणि तो फुलं पाहत असतो. त्यावेळेला आता त्याला फुलातला ओ का ठो कळत नसतो, पण ह्या फुलांना वास येत नाहीये ओ दादा. यावरती तो म्हणतो, ओ दादा ती फुलं बिना वासाची आहेत. अद्वैत म्हणतो, मला माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे की नाही बघत होतो. त्यावरती मग तो गुलाबांकडे पाहतो. त्यावरती तो आता माणूस म्हणायला लागतो, फुलांचा वेंडर, की ती फुलं. यावरती अद्वैत म्हणतो, माहिती आहे या पण फुलांना वास येत नाही. त्यावरती मग आता तो म्हणतो, नाही नाही, या गुलाबाच्या फुलांना छान वास येतोय, तुम्ही एकदा घेऊन तर बघा आणि तुमच्या बायकोला ही फुलं आवडतील. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, तिला काय निशिगंधाची फुलं आवडतात, आहेत का निशिगंधाची फुलं? यावरती तो म्हणतो, दादा ही काय तुमच्या समोर ही पांढरी आहेत ना, ही निशिगंधाचीच फुलं आहेत. आणि त्यानंतर आता लगेचच तो म्हणायला लागतो, पण ही अशी कोमेजलेली का आहेत? यावरती तो म्हणतो वेंडर की नाही नाही, ही मुळातच ही फुलं अशीच असतात पावसाळ्यामध्ये. आता इकडे या सगळ्यामध्ये ही फुलं अशीच होतात. तुम्हाला फुलं घ्यायची आहेत की नाही घ्यायची आहेत? तुम्ही नुसती चौकशीच करत बसलायत. आणि त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, काय बोलतोयस तू? मला फुलं घ्यायची आहेत माझ्या बायकोसाठी. यावरती तो म्हणतो, तुम्हाला बायकोची आवड निवड तरी माहिती आहे का? सांगा बरं, तुम्हाला बायकोची आवड निवड माहिती असेल तर बोला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो, हो मला माझ्या बायकोची आवड निवड माहिती आहे, तिला निशिगंधाची फुलं खूप आवडतात, तर त्यावरती ही फ्रेश असतील तर द्या फुलं. यावरती तो म्हणतो, आमच्याकडे फक्त फ्रेश माल मिळतो, आमच्याकडे असा घाणेरडा माल मिळतच नाहीये. असं म्हटल्यावरती अद्वैत विचार करतो, काय करू, या खरेला तर काही घेतलेलं आवडेल नाही आवडेल, मला तर काही कळतच नाहीये की मी ही काय घ्यायचं आहे ते. असं म्हणत अद्वैत या सगळ्यामध्ये आता इकडे काय घेऊ काय घेऊ असा विचार करत असतो. फायनली तो फुलं घेतो. तोपर्यंत इकडे अनामिकाने सगळ्यांसमोर खूप मोठा तमाशा केलेला असतो आणि अनामिका सांगत असते, सोहम सोहम ही मुलगी माझं आयुष्य बर्बाद करते. आणि ती हॉलमध्ये म्हणजे लॉनमध्ये येते आणि लॉनमध्ये येऊन आता सगळ्यांच्या समोर काजलचा फोटो खाली टाकते, त्याच्यावरती रॉकेल टाकते, तो फोटो जाळायला निघते. तिला थांबवत असते पण ती काही थांबतच नाही, तो फोटो जाळून टाकते. इकडे तोपर्यंत कलाने अद्वैतसाठी छानपैकी स्वतःच्या हाताने विणून काहीतरी बनवलेलं असतं रुमाल टाईप, ते सगळं रोहिणी पाहते आणि रोहिणी विचार करते, तुला आता कसा त्रास द्यायचा हे मला चांगलं माहिती आहे, तुला क्लॉस्ट्रोफोबिया आहे ना, तुला बंद खोलीमध्ये भीती वाटते ना, आणि ती तिला बंद खोलीमध्ये लॉक करून टाकते.